मँगो घ्यायचे, कट करायचे.
कट करायची, मग त्यात थोडीशी साखर टाकायची, दूध टाकायचं.
हां. साखर टाकायची, दूध टाकायचं आणखीचं आणि थोडं मिक्सर चालू करायचं, याच्यात टाकायचं आणि थोडं दूध टाकायचं.
अच्छा, तू करशील का मी? अच्छा, तू करशील का मिक्सर चालू?
हम्म. हा.
नाही, छोट्या मुलांनी नसतं चालू करायचं मिक्सर.
हम्म. मोठ्या मुलांनी करायचं.
मग मीच करून देते हा तुला. किती छान वास येतो बघ मँगोचा. हम्म,
वा, फेवरेट आहे.
फेवरेट आहे तुझे मँगो.
हम्म. हम्म.
अरे वा, कुठून आणले रे बेटा पप्पानी?
हम्म. भाजीपाल्यातून.
भाजीपाल्याच्या ह्याच्यातून.
हम्म.
तू कुठं गेला होता मँगो घ्यायच्या वेळेस?
शाळेत.
शाळेत गेला होता.
हम्म.
हम्म, मग पप्पांनी तुला सरप्राईज दिलं का?
हम्म.
चला मग आता मँगोचा ज्यूस बनवू आपण. ओके, चला
हा. चला चला अजित बोलू.
चला चला ज्यूस करू.
हम्म.
अरे वा
यो.
बेटा, तू नको करू, चाकू हाताला लागून जातो छोट्या मुलांचा ना.
मी काढतो. मम्मी, मी ज्यूस बनवते माझ्या.
नको नको बेटा, लागून जाईल तुला.
छोट्या मुलांना नाही करायचं, मोठ्या मुलांनी करायचं. कट करला.
हम्म, चाकूला हात नसतो लावायचा छोट्या मुलांनी बेटा. मग मम्माच तुला ज्यूस करून दिला.
आणि मी मिक्सर घेतो, मिक्सर घेतो.
ओके, तू मिक्सर घेतो काय?
मम्मा, मला मँगोची ज्यूस करून देते.
हम्म, हां, थोडं खायचं आहे तुला?
चला. हम्म.
ज्यूस बनवायच्या आधीच खायचं आहे का? धर खा.
हम्म.
गोड आहे का सांगा?
नीचे. हम्म. गोड आहे.
छान आहे, एकदम गोड आहे.
हम्म. हम्म.
हम्म. थांब आता ज्यूस करू दे, थांब थोडा वेळ. हा बाळा, खाऊ नको ना, ज्यूस करू दे ना.
हम्म.
मग तू सगळे मँगो खाऊन टाकशील, मग ज्यूस कशाला करायचं? असंच खा ना मग.
आम. खाऊ.
घे. ज्यूस कधी करायचा?
<laughs> उद्या.
हा, उद्या करायचा. आता काय करायचं? असंच खायचं.
हा.
<laughs> दक्षला मँगो खूप आवडतो, तसं सर्वच लहान मुलांना आवडतो.
नम नम नम.
ज्यूस बनवायच्या पहिलेच माझ्या दक्षने मँगो खाऊन टाकला. <laughs> एक मँगो तर कमी झाला आता.
हा चांगला.
खाली सांडला.
हा.
सांडवायचं नाही ना मग. लाडू <laughs> मी ज्यूस बनवल्यावर ज्यूस प्यायला देईन ना तुला. हम्म?
<laughs> बघा माझा आपला मँगोचा ज्यूस रेडी आहे. तू टेस्ट करून सांगतो कसं झालंय. गोड आहे? साखर कमी आहे का थोडी? नाही? थांब जरा, मग आता मी टाकते ग्लासांमध्ये. हां हां बघा वेटच नाही आमच्या दक्षला.
म्हणजे
बघू आता टू ग्लास होतोय का तो.
मँगो ज्यूसमध्ये मी अजिबात पाणी वापरलेले नाही आहे, फक्त मँगो आहे आणि
ओके डन.
तुला थोडं थोडं तुला जाते बघ.
दूध टाकले, थोडीशी साखर टाकली.
तुला थोडं आहे, मला जास्त आहे.
एकदम घट्ट घट्ट केलं होतं मी.
जास्तवाला ग्लास तुला घे. ओके
नाही, दोघं होते.
चलो. तर चला ज्यूस पिऊया मँगोचा. कसं झालाय बघू. छान झाला बेटा.
हम्म चांगला नेहमी.
कसं झालाय? यम्मी Yummy yummy. आता दक्ष टमी तर फुल होऊन जाणार आहे आता, है ना बेटा? पप्पाला ठेवला का? बघ तुला मिशी आली कशी. <laughs> तुम्ही बघा दक्ष संपला की तो माझा मागेल बघा कसा, कारण त्याला मँगोचा ज्यूस खूप आवडतो.
थोडं झालं.
त्याचा फिनिश झाला की मग तुझं दे मला. पिऊ बेटा मी? हम्म?
हम्म.
अजून पाहिजे तुला? हम्म? चमचा देऊ का तुला प्यायला? झाला आमच्या दक्षचा फिनिश. बघा किती मोठी मिशी आली आमच्या दक्षला.
<laughs>
<laughs> असं नाही पुसायचं, थांब. हां नॅपकिननी पुसून घेऊ. हां ओके.
कशी मिशी आली
प्यायचा माझा पण पोट दुखून जाईल एवढं पिला तर.
गेलं तुम्ही
प्यायचंय?
तमू तमू बघ, तमू बोल झाली
पी मग.
नाही तुम पेलो मग तुमचा दे, तुमचा तुमचा दे ना, तुमचा दे.
पी बेटा तू. चमच्याने पितो का?
हम्म.
ओके. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
<laughs>